नमस्कार, मी दीप्ती घरडे, Mission Maharashtra News मध्ये आपले स्वागत आहे. Organisation for rights of human तर्फे राज्यस्तरीय मेळावा व सत्कार सोहळा मोठ्या उत्साहात कविवर सुरेश भट सभागृह, रेशीमबाग येथे घेण्यात आला. या मेळाव्याचे उद्घाटन केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्ष दामोदर खडगी हे होते. तर प्रमुख अतिथी म्हणून आमदार विकास कुंभारे, प्रवीण दटके, कृष्णा खोपडे, मोहन मते, टेकचंद सावरकर, आशिष जयस्वाल, गोपीचंद पडळकर, राजू पारवे, राजेश सोनपराते, डॉक्टर देवराम नंदनवार, डॉक्टर दिपक केदार, रुपेश पाल, डॉक्टर अनंत पाटिल, मनिष पंचगाम, गजेन्द्र पौनीकर, अनघा वैद्य, प्रिया रामेटककर, भारती धुमाळ, दिपक देवघरे, जगदीश खापेकर, नरेंद्र निमजे, दिलीप भानुसे, प्रेमदास नंदनवार उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला.
मी यांना पाहत होतो कार्य करताना, त्यावेळेस मला माझे जुने दिवस आठवत होते, ते मी सांगणारच आहे. तसेच इथे उपस्थित बंधू आणि भगिनींनो आणि आफ्रोचे सर्व पदाधिकारी, आपल्याला आठवत असेल मागच्या वेळेस सहारकर गुरुजींच्या नेतृत्वात छत्तीस जिल्ह्यात आमरण उपोषण झालं होतं आणि त्याचंच फळ म्हणजे चौदा बारा दोन हजार बावीस ला जो जी आर निघाला ते सहारकर गुरुजींनी आपल्या सर्वांच्या प्रयत्नाने निघालेला आहे. याचं जर श्रेय कुणाला जात असेल तर ते सहारकर गुरुजी, त्यांची टीम आणि हे सर्व तुम्हाला जाते, कारण की तुम्ही त्यावेळेस सहारकर गुरुजी सोबत ताकदीने उभे होते. दिपक देवघरे एक माध्यम होता. जेव्हा जेव्हा सहारकर गुरुजींनी ज्या ज्या वेळेस आंदोलनं केली त्या त्या वेळेस त्यांच्या पत्नी मला म्हणायच्या, मी माझ्या नवऱ्याला नागपूरला पाठवून राहिलो पण तुझ्या भरोश्यावर पाठवत आहे, असं त्यांच्या पत्नी नेहमी मला म्हणायच्या. मी त्यांना नेहमी म्हणायचो, वहिनी घाबरू नका, तुमचा भाऊ आहे तोपर्यंत सहारकर गुरुजीच्या केसाला सुद्धा धक्का लागू देणार नाही, हे वचन मी तुम्हाला देतो. अनेक आंदोलनं केली, दहा दिवस उपोषण सुरू झालं.
काळा कुत्रा तिथे आला नव्हता. सरकार दूरची गोष्ट आहे. आमचे खडगी सर, भानुसे सर या दोघांना पोलीस त्रास द्यायचे, उठाव नाही तो तुमको उठाऊंगा, तुम्हारा बोरिया बिस्तर यहाँ से उठाओ नहीं तो मैं तुमको उठाऊंगा. पण त्यावेळेस खडगी सरांची प्रकृती फार खालावली होती, तेव्हा मला खूप वाईट वाटलं. आपण गडकरी साहेबांच्या जवळ जवळचे असून सुद्धा आपण काय करू शकत नाही, त्याची खंत आणि जाणीव मला होत होती. आमचे भानुसे सर आले, अरे काय रे म्हणे तू म्हणे, खरं माणूस आहे म्हणे. म्हणलं काय हो, मी तर आहो तुमच्यासोबत. नाही म्हणे, तू एवढा गडकरीच्या जवळचा आहे म्हणे, साला काळा कुत्रा इथे येऊन नाही राहिला म्हणे, काही कर तू गडकरीला घेऊन ये म्हणे. साला म्हटलं कठीण प्रश्न टाकला आपल्याजवळ, काय करायचं? मी आव ना ताव ना बघितलं ना, डिक्लेअर करून टाकलं, उद्या सकाळी आपल्याला पाचशे लोकांना घेऊन गडकरी साहेबाच्या घरी मोर्चा. तुम्ही आहात का म्हटलं तयार, हम बोले तयार है, चलो. पोलीसवाल्यांना लावले फटाके. खडगी साहेबाला फोन, तेरे को उठाता हूं उठाता हूं. खडगी साहेबाला म्हटलं घाबरू नका, जे काही केसेस ठोकायचे असेल आजची ते दीपक देवघरेवर ठोका, खडगी साहेबांना सोडून द्या, कारण की ते नोकरीवाले होते. त्या पी एस आयचा फोन आला, बोले हम आपको अरेस्ट कर देंगे, बोले बिंदास कर लो. मग काय म्हटलं, दुसऱ्या दिवशी गडकरी साहेबांना माहीत झालं, मला फोन आला, अरे तू माझ्याकडे मोर्चा घेऊन येऊन राहिला म्हणे, तू तर माझ्या माणूस आहे. साहेब माणूस जरी तुम्ही याच्या असलो, पक्षाच्या जरी असलो, तर पहिले जमातीच्या आहे, त्याच्यानंतर पक्ष, त्यानंतर गडकरी. सारखं गुरुजी आणि मी गेलो, त्या पोलीसवाल्यांना मार आम्हाला. आता सारखं गुरुजीला माहित आहे, जे तमाशे केले मी ना तिथे, तो पीए म्हणे मला धमकी देऊन राहिला का म्हणे, धमकी समज काही समज, मी येणार म्हणजे येणार, तू मला थांबवू शकत नाही. सारखं गुरुजी आहे तो साक्षीदार आहे. गेलो, साहेबाला काही सांगितलं नाही, साहेब म्हणे हा काही
कर्मचाऱ्यांना दोन हजार एकोणीसच्या बेसिकवर पेन्शन मिळाली, म्हणजे त्यांचं सुद्धा खूप हानी होत होती आणि त्यासाठी सर्व कर्मचारी बांधव आमचा चिंतेत होता. आणि म्हणून पुन्हा संघर्ष, पुन्हा मागच्या वर्षी ऐन दिवाळीमध्ये काळी दिवाळी मनवली आणि नागपूरला संविधान चौकामध्ये मी उपोषणाला, माझ्यासोबत तीन जण उपोषणाला बसले होते. तेवढंच झालं नाही तर या चार ऑक्टोबरच्या जी आर काढण्याकरता म्हणजे वेतनवाढ हे जे आहे एक दिवसाचा खंड समापित करण्याकरता अनेक आमदारांचे, अनेक लोकांचे हातभार लागलेले आहेत. त्यामध्ये त्यामध्ये प्रवीणजी दटके यांचा सिंहाचा वाटा आहे. जर ते नसते आणि त्यांनी पाठपुरावा केला नसता तर हे शक्य होत नव्हतं. मी त्यांना हक्काने म्हणायचो, आदल्या दिवशी मी म्हटलं की साहेब उद्या कॅबिनेट आहे, तुम्हाला मुंबईला जावं लागते आणि हा प्रश्न जो प्रत्येक कॅबिनेटमध्ये येणार आहे येणार आहे असं चालू आहे तो याही कॅबिनेटमध्ये होऊ शकते, येणार नाही, पण तुम्ही जर गेले तर नक्कीच तुम्ही हा हा विषय कॅबिनेटमध्ये आणू शकता. आणि खरोखर त्यांनी माझ्या शब्दाला मान देऊन दुसऱ्या दिवशी सकाळी चार तारखेला सकाळी विमानाने गेले आणि तो विषय बरोबर आणला. मागच्या वेळेस चौदा बाराचा इतिहास दिपक देवघरे यांच्या माध्यमातून आपण तो जी आर काढण्यासाठी गडकरी साहेबांना, गडकरी साहेबांकडून देवेंद्र फडणवीस साहेबांना आणि देवेंद्र फडणवीस साहेब स्वतः नागपूरच्या उपोषण मंडपाला भेट देऊन आश्वासन दिलं होतं की मी सेवाविषयक लाभ आणि सेवानिवृत्ती विषयक लाभ हे तुमचे जे हक्काचे आहे ते देईल. अशा पद्धतीने आपले हे दोन जी आर काढण्याकरता आपले हे दोन हिरे आमदार प्रवीण दटकेजी आणि मी असं उल्लेख करीन का भावी भावी आमदार दीपक देवघरे त्यांची सीट नव्याण्णव टक्के पक्की आहे, फक्त प्रोसेस चालू आहे. असो, तर या दोघांचं मी खूप ऋणी आहो, आभार मानतो. त्यानंतर काही छोटे छोटे मुद्दे होते. गडकरी साहेबांनी एक मुद्दा उपस्थित केला होता बराच, आणि ते नेहमी आपल्या भाषणामध्ये म्हणतात, नोकरी मागणारे बनू नका, नोकरी मागणारे बनू नका, नोकरी देणारा बना. हे त्यांचं वाक्य असते. आपण नोकरीला खूप समजतो, नोकरी मिळाली का झालं सर्व, पण तसं नाही. सरकार कोणाकोणाला नोकरी देईल. आणि ते नेहमी एक उल्लेख करतात, कारण की त्यांचा जन्म झापेवाड्याला झालाय, हलबा समाजाच्या सानिध्यात ते लहानाचे मोठे झाले आणि म्हणून त्यांना माहित आहे की हलबा समाजात जे काही जेवण स्पेशली म्हणजे जेवणामध्ये नॉनव्हेजमध्ये सावजी म्हणून एक उपाधी मिळालेली आहे आणि म्हणून ते नेहमी म्हणतात की आपला सावजीचा ब्रँड बनवा. आताही त्यांनी भाषणामध्ये म्हणाले का सावजी ब्रँड बनवा. मी त्यांच्यापासून प्रेरणा घेऊन मागच्या वर्षी एप्रिल महिन्यात एप्रिल दोन हजार तेवीस ला सहारकर सावजी मसाले उद्योग टाकलेला आहे. मी त्यांच्यापासून ती प्रेरणा घेतली, नोकरी देणारे बना. आज मी जवळपास पंचवीस लोकांना माझ्या फॅक्टरीमध्ये नोकरी दिलेली आहे.
त्यानंतर अफ्रो हे संघटन दोन फेब्रुवारी दोन हजार वीस ला शेगावमध्ये स्थापना झाली. मित्रांनो, जेव्हा एकवीस बारा दोन हजार एकोणीसचा जी आर निघाला तेव्हा सगळे कर्मचारी सैरभैर झाले होते, काय करायचं काय नाही. आणि अशा वेळेस माझ्या डोक्यामध्ये एक आला की कर्मचाऱ्याचं नेतृत्व कर्मचारी करेल तेव्हा कुठे हा प्रश्न हा प्रश्न सुटेल. आजपर्यंत आपण कोणत्या तरी नेत्यावर, समाजाच्या नेत्यावर विश्वास ठेवला आणि त्यांनी विश्वासघात केला, प्रश्न कधी सुटले नाही, उलट प्रश्न वाढत गेले. आणि म्हणून माझ्या डोक्यामध्ये आलं की नाही, कर्मचाऱ्याच्या हातात नेतृत्व द्यायचं. आणि मी राजेश सोनपरोते सरांना आपली कल्पना सांगितली. ते अगोदर नाही म्हणाले, पण हळूहळू ते म्हणाले ठीक आहे, एका ठिकाणी तुम्ही असं मीटिंग कंडक्ट करा. आणि त्यावेळेस मी माझ्या हलबा समाजात जन्माला आलो, त्यामुळे माझा संपर्क जास्तीत जास्त हलबा समाजातील कर्मचाऱ्यांशी होता. मग त्यामध्ये देवराव नंदनवार साहेब आहेत, राजेश सोनपरोते सर आहेत, असे कितीतरी डॉक्टर दीपक केदारे साहेब आहेत, असे कितीतरी हलबा समाजाचे लोक माझ्या सानिध्यात होते. इतर समाजाचे जे आहेत, कोळी, ठाकूर, धनगर, धोबा, छत्री, मन्नेवार, मन्नेरवागलू या समाजाबरोबर माझा संपर्क फार कमी होता. तरीही जे जे लोक माझ्या संपर्कात होते, महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात मी फोन करून शेगावला त्यांना बोलवलं होतं. आणि म्हणून शेगावला जेव्हा कार्यकारिणी तयार झाली तेव्हा तिथे जे उपस्थित होते मावळे, मला त्यांना घेऊन हाताशी घेऊन संघटनेची स्थापना करावी लागली. आणि त्यामध्ये माझा काही दोष आहे का की त्यामध्ये जर हलबा समाजाचे लोक जास्त असतील आणि इतर समाजाचे जर कमी असतील, कारण की त्या मिटिंगलाच नव्हते. परंतु कालांतराने जेव्हा आम्हाला जिल्हा कार्यकारिणी अप्रोला करायच्या जेव्हा काम पडलं तोपर्यंत आमचा नेटवर्क वाढलेला होता. आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये जे जे कम्युनिटी जास्त प्रमाणात आहे, जसं रायगडला कोळी समाज जास्त आहे, मी म्हटलं का रायगड समाजाचं नेतृत्व कोळी समाजाच्या हातात द्या. कोळी समाजाचे संदेश चोगले यांना अध्यक्ष केलं, त्यांना म्हटलं की तुम्ही आपल्या हाताखाली आपली आपली कार्यकारिणी तयार करा, तिथे हलबाचा एकही नको चालेल, परंतु कोळी समाजाचे आले पाहिजे. दुसऱ्या समाजाचे जर अजून कोणी कर्मचारी असेल तुम्ही एखादा त्याला प्रतिनिधी करा, असं मी प्रत्येक जिल्ह्यामध्ये सांगितलं. जातीपातीचं मी कुठंच भेदभाव केलेला नाही. उरलं आमचे एक गेलेच वाटते, आमचे ढोले साहेब शेगावच्या मीटिंगमध्ये नव्हते आले, त्यांना मी आमंत्रितही नव्हतं केलं, कारण तोपर्यंत माझे काही संबंध नव्हते. परंतु नंतर ते कुठेतरी एक त्यांची स्पीच पाहिली मी, कायद्यावर नॉलेज त्यांचं पाहिलं आणि मी तडक त्यांचा फोन नंबर मिळवला आणि त्यांना फोन केलं, ढोले साहेब तुम्हाला आमच्या आफ्रो संघटनेमध्ये यावं लागते आणि तुमच्यामध्ये जे चांगलं आहे, तुमच्यामध्ये कायद्याचा चांगला अभ्यास आहे, त्याचा उपयोग अधिसंख्य पदाच्या कर्मचाऱ्यांसाठी आपण करू. ढोले साहेब स्वतः अधिसंख्य कर्मचारी आहेत आणि म्हणून ढोले साहेब तयार झाले का ठीक आहे. आणि म्हणून मी कार्यकारी जेव्हा रजिस्टर करायला गेलो.